तर मित्रांनो, सांगा मला, 15 दिवसात चॅलेंज देऊ का? 1000 सबस्क्रायबर करायचे आपले 15 दिवसात, होईन का हे सांगा मला. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आलतो वावरात. वावरात कारण काहीच नाही वावरात यायचं, फक्त वावरात यायचं कारण हेच, बाबा म्हणे 3-4 दिवस झाले म्हणे गेला नाही म्हणे, पाणी वाणी चालू होतं, तर आलतो नाही वावरात. हे बघू शकता तुम्ही जोडी बाजूवाल्या काकाची, हे त्यांचं वावर, आपलं वावर अंदर. चला दाखवतो तुम्हाला. हे इथून रस्ता आपल्या वावरातले झाले, रस्ताही चांगला आहे. इथून 2 नंबरचं वावर. हे आहे मित्रांनो बाजूवाल्या काकाची जोडी. मित्रांनो, ते बाजूवाले काका अजून वावरात आहे आणि त्यांचे भाऊ बाहेर गेलेले आहे, कुठे गेले आहे काय माहिती. तर मित्रांनो, आपले लवकरच 1000 सबस्क्रायबर करा, 15 दिवसात चॅलेंज देतो तुम्हाला. 15 दिवसात 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले तर 10 लोकायले किंवा मग गरीबाले मी काही ना काही हेल्प करन. त्या माझ्या सोयाबीन हे काकाची तूर मस्त आहे. माझ्या यावर्षी तूर जमलीच नाही. ते काका उभे आहे, काहीतरी करून राहिले, तण काढून राहिले. काका खत देऊन राहिले वाटते. चला दाखवतो तुम्हाला खत. आता खत कोणतं देऊन राहिले काय माहिती. काकाची विहीर. काका चलो तर दिखाता फिर मैं. आज कोणीच नाही बाजू मला, आज ब्लॉगिंग करायला झालं फक्त वावरात. लोकही भरले दिसून आले वावरात. काका काय करू राहिले काका? खत टाकत आहे काका.
टाकत नाही बरोबर, मी टाकून आलो.
नाही नाही, तुम्हीच टाकून आले नाही. हे काका आमचे खत टाकून राहिले.
हा, खत टाकून आलो बाबा. बाय भेटत नाही ना बाबू, या ओल्या टाकत नाही ना.
नाही टाकत नाही.
बरोबर, मी बरोबर तुम्ही पैसे टाकून आलो इकडून ते ह्या ह्या पाय इकडे 4-5 घेतले मी.
दिसलं ना खत? घेतले काय?
हा, इकडले फक्त इकडं राहिले फक्त.
हे बा. काका खत टाकून राहिले.
आपण फरक पडतो, माझ्यापेक्षा काम करतो आपण बाबू.
बापा, पहिल्यापासूनच काम करून आहे ना तुम्ही काका.
काय करता?
तर काका
आपण बरोबर टाकतो, बाहेर टाकत.
हो, बरोबर आहे. तर मित्रांनो, दाखवतो तुम्हाला.
मोठ्या गळ्याचे पंडित.
काका खत मारू राहिले वावरात.
आता मोहील.
मायाच आहे, ब्लॉगिंग करतो ना मी.
हा हा.
इकडे बाया आहे.
इकडे बाय आहे ना बाबू.
तिकडे वाटते बाय आहे ना दया काकाच्या वाडीत.
हा, त्या गाडी वरात आहे, त्या वरात बाय आहे.
कोणत्या तिकडे आहे का समोर?
त्या वरात बाय आहे ना ते.
हा.
हा, दिसते ना मला इंदून राहिले.
बाया. चला तर मित्रांनो, आपलं सोयाबीन शेंगा बऱ्या वाटून राहिल्या. कशा वाटून आल्या सांगा शेंगा. वावर आज आज बरं दिसून आलं हिरवं. बाजूच्या वावरात उभा आहे. तर मित्रांनो, काकूचा वावर काकू. तर मित्रांनो, माझं सोयाबीन इकडली तूर बरी आहे. डाबर डुबर तर दाखवणारच आहे, तेवढं जाईली जुईली आहे डाबरी, पण हे सोयाबीन चांगलं वाटून आलं. शेंगा मस्त आहे ना सोयाबीनले.
I like. मित्रांनो, स्वप्नील भाऊ म्हणे आपल्याजवळ दोन व्हिडिओ काढायला ते वावरात आले आहे ना कचरा कापायले लोकांच्या. तर मी म्हटलं काही विषय नाही भाऊ, म्हटलं येऊ, म्हटलं काही विषयच नाही त्यासाठी. आता मी त्याच्या वावरात चाललो, दाखवतो तुम्हाला. समोर बाया आहे आपल्या, बाया बसून आहे तिकडे, दिसत नाही, बसून आहे त्यात पराठीत सोयाबीनातला कचरा कापून आले परत. खाली कोण चालावं लागते, लय बेकार काम आहे वावरात. अवजार फवजार आलं तर काही भेव लागते बाबा, गांड फाटते इथं.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
गाडी लावली इथं आणि पोरं आहे समोर, ते दिसून राहिले पोरं. बघू शकता तुम्ही, रस्ता आहे इथून आहे, एवढ्या दुरून रस्ता आहे. येऊन राहिले इकडे. हनुमान. पोरं गेले जेवण करून, आता मी पण चाललो जेवण करून. हे बा दिसून राहिले, दिसत नाही पण दिसून राहिले एक दोन पियुष होतो. तर मित्रांनो दाखवतो. मित्रांनो, हे समोर उभे आणि हा युवा कामी लागले ते आता. काम करून राहिले ते, मस्त्यावर राहिले.
ए, आणि कामाला या म्हणा, आमच्या बायकाही नाही आहे म्हणा.
हा स्वप्नील बा, स्वप्नील.
कामाच्या म्हणा तरी बायकाने भेटू राहिले म्हणा.
स्वप्नीलला भेटली ना बायको. मेहनती आहे.
तरी बायका नाही देऊ राहिले म्हणा.
सबस्क्राईब करून घ्या पटकन आणि शेअर करा तुमच्या मित्र फॅमिली. चला, आलो गाडी बशी मी, आता निघतो घराच्या इकडे. हा रोड, वावर, त्या वावरात काम करू राहिले. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.